नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाडकी बहीण यूट्यूब चॅनलमध्ये. आता राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर ई के वाय सी केली असेल तर लाडक्या बहिणींना पाच मोठे गिफ्ट मिळणार. लाडक्या बहिणींना आणखी एक मोठे गिफ्ट मिळणार. हे मुख्यमंत्र्यांकडून लाडक्या बहिणींसाठी एक छोटंसं गिफ्ट आहे व मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे सांगितलेलं देखील आहे. लाडक्या बहिणींना आणखी एक गिफ्ट जाहीर झालेलं आहे व उद्यापासून ते देण्यास सुरुवात करणार आहे. लाडकी बहीण योजना कशी व काय आहे ते बघून घेऊया. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या राबवली आहे, ज्या अंतर्गत महिलांना दर महिन्यात पंधराशे मिळतात. परंतु आता सरकारने या योजनेत आणखी एक महत्त्वाचा दुवा जोडला आहे. महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वातंत्र्य, कोणत्याही व्याजाशिवाय झिरो इंटरेस्टवर कर्ज देण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. तर ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे व मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे जाहीर केलेलं आहे. तर आता ज्या कोणत्या महिलांना छोटासा व्यवसाय टाकायचा आहे किंवा आपल्या पायावर उभं राहायचं आहे, काहीतरी करायचं आहे, अशा महिलांसाठी आता सरकारने म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी एक मोठं गिफ्ट दिलेलं आहे. झिरो इंटरेस्टवर त्यांना आता व्याज मिळणार, तेही फक्त व्यवसायासाठी. तर तुम्हीही याचा फायदा घेऊ शकता. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.